ज्या जलजीवन मिशनच्या बाबतीमध्ये संपूर्ण देशात महाराष्ट्रात गाजावाजा केला जातो. आज सांगली जिल्ह्यातलं ह्या ठिकाणी मी सांगतो धोरण काय होतं, 2024 पर्यंत 100% लोकांना जलजीवन मिशनच्या योजनेअंतर्गत 2024 पर्यंत पाणी मिळेल. आज सांगली जिल्ह्याची अवस्था अशी आहे, 95 गावांमध्ये जलजीवन मिशनचे काम करणाऱ्या ठेकेदारांनी 7 महिन्यात कामाचे भूमिपूजन केलं नाही. 95 गावांमध्ये त्यांना काम दिलेलं आहे, परंतु अजून तिथं काम सुरू झालेलं नाही. तर 51 गावांमध्ये ठेकेदारांनी केवळ 20% काम केलंय, केवळ 20%. आणि मला कळत नाही, जेव्हा 650 गावं सांगली जिल्ह्यातली सरासरी असून 650 गावांना या ठिकाणी 700 जवळजवळ 750 कोटीचा निधी मंजूर असताना सुद्धा आज या ठिकाणी एवढेच टक्केवारी जर काम होत असेल तर मला कळत नाही सन 2024 पर्यंत आमच्या सांगली जिल्ह्यातल्या या जलजीवन मिशन अंतर्गत 100% लोकांना पाणी कसं मिळणार आहे? ह्याचा उत्तर प्रशासन कधी राज्यातलं देणार आहे का? सांगली जिल्ह्यातलं प्रशासन उत्तर ह्याला देणार आहे का?